गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षांपासून राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या उपेक्षित राहिलेल्या मातंग समाजाला आता योग्य प्रतिनिधित्व मिळावं या जोरदार मागणीसाठी नाशिक जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. जोपर्यंत मातंग समाजाच्या खऱ्या अर्थानं समाजासाठी कार्य करणाऱ्या समाजसेवकाला विधान परिषदेवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेत स्वीकृत सदस्य म्हणून संधी मिळत नाही, तोपर्यंत मातंग समाजाचा विकास शक्य नसल्याचं नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्र मातंग मान समाज सामाजिक संघटनेतर्फे आयोजित पत्रकार परिषदेत संघटनेचे अध्यक्ष विश्वास कांबळे यांनी सांगितलं. मातंग समाज पारंपरिक लोककलावंतांसाठी शासनानं स्वतंत्र योजना राबवाव्यात, समाजातील तरुणांना शैक्षणिक आणि व्यावसायिक संधी उपलब्ध करून द्याव्यात. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातून मातंग समाजाचा प्रतिनिधी विधान परिषदेत स्वीकृत नगरसेवक किंवा म्हणून नियुक्त करावा, अशी ठाम मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे.
खऱ्या अर्थानं गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून मातंग समाजाचा, नाशिक जिल्ह्यातील मातंग समाजाचा विकास पाहता अतिशय उपेक्षित आहे आणि वंचित आहे. आता हे सर्व बघत असताना प्रत्येक मातंगवाड्यातली परिस्थिती ही सुधारली पाहिजे. या मातंगवाड्यातील लोकांना पक्की घरं मिळाली पाहिजे, त्यांचा राहणीमानाचा दर्जा उंचवला गेला पाहिजे. प्रत्येक मातंग समाजातील माणूस हा नाशिक शहरातील ज्या वस्त्या वस्त्या आहेत त्या झोपडपट्टी वस्तीत राहणारा जो मातंग समाज आहे त्याचा विकास होणं गरजेचं आहे. दोन हजार पंचवीसचं युग आहे, आज त्या माणसाला स्वतःच्या मालकीचं घर मिळत नाही. आज तुम्ही जर म्हटलं तर खऱ्या अर्थानं या मातंग समाजाला घरकुल योजनेचा फायदा मिळाला असं मला वाटत नाही. म्हाडाचे घरं घ्यायला गेले तर त्याचे हप्ते कसे भरायचे याची चिंता त्यांना सतावत असते. त्याच्यामुळे शासनाने यांना घरकुल योजना आहे त्या जागेवर उपलब्ध करून द्यावी, त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावे. याचबरोबर जे सुशिक्षित बेरोजगार असतील मातंग समाजातील त्यांना सक्षमपणे उभे करण्यासाठी त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावेत, शासनाच्या ठिकाणी त्यांना सामावून घ्यावं. आणि स्मशानात जाणाऱ्या ज्या महिला आहेत, अमावस्या मागणाऱ्या ज्या महिला आहेत, या महिलांच्या पुनर्वसनासाठी शासनाने त्यांना नाशिक महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा अन्य शासकीय विभाग असतील सार्वजनिक बांधकाम विभाग, याच्यामध्ये त्यांना सामावून घेणं गरजेचं आहे. कारण त्यांचं तोपर्यंत पुनर्वसन होणार नाही. त्यांना जर टेम्पररी जर काम दिलं आणि त्यांना जर तात्पुरत्या स्वरूपाच्या रोजंदारी दिल्या तर ता तात्पुरत्या स्वरूपात त्याची प्रगती किंवा त्याचं पुनर्वसन होणं शक्य नाही. त्यांना कायमस्वरूपी पुनर्वसन करणं गरजेचं आहे. यासाठी शासनाने ठोस पावलं उचलावी. सनदी अधिकारी असतील किंवा आमचे आलेले लोकप्रतिनिधी, निवडून आलेले लोकप्रतिनिधी असतील, यांनी शासनाच्या पाठपुरावा करून हा समाजाला, या मातंग समाजाला सामान्य नागरिकाच्या प्रवाहात आणण्यासाठी, यांचा नाशिक जिल्ह्यातील मातंग समाजाचा विकास होण्यासाठी आपण प्रयत्न करावे. अन्यथा आमची मागणी अशी आहे, जर आजही अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन या समाजाचा विकास होत नसेल तर मग कमीत कमी या मातंग समाजाचा लोकप्रतिनिधी तरी शासनाने घ्यावा नाशिक जिल्ह्यातून, अशी आमची मागणी असेल. कारण जोपर्यंत या नाशिक जिल्ह्यातील मातंग समाज लोकप्रतिनिधीमधून घेतला जात नाही तोपर्यंत या समाजाचा विकास शक्य नाही असं आम्हाला वाटतं.
या पत्रकार परिषदेला मराठी शाहीर आणि लोककलावंत परिषद अध्यक्ष सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी नंदा पुणेकर, त्याचबरोबर ज्ञानेश्वर वाघमारे, सुनीता वाघमारे, त्र्यंबक सायाळे, सुनीता सायाळे, हितेश कांबळे, दगडू सांबरे, हिरामण वाघ, दिनकर गोडबोळे, पंढरी बांगरे, गणपत साबळे, गंगाराम चौरे, दिलीप साळवे, सोनू गांगड, भाऊराव गांगड, काळू गांगड यांच्यासह अनेक लोककलावंत उपस्थित होते. संघटनेनं शासनाकडे मातंग समाज आणि पारंपरिक लोककलावंतांसाठी स्वतंत्र विकास आराखडा तयार करून प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.